नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस याबद्दल आपण माहिती पाहूया. या अगोदर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणीसशे अडुसष्ट, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणीसशे शहाऐंशी आणि आता त्यानंतर नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस निर्माण करण्यात आलेलं आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस काळानुसार बदल केलेले आहेत. त्याची मंजुरी केंद्रीय मंत्रिमंडळाकडून एकोणतीस जुलै दोन हजार वीस रोजी मिळालेली आहे. परंतु लॉकडाऊनमुळे, कोरोनामुळे याची अंमलबजावणी त्यावेळेस झालेली नव्हती आणि आत्ता दोन हजार चोवीस साली त्याची अंमलबजावणी होणार आहे. प्रथम समजावून घेऊया five plus three plus three plus four हे काय आहे. हा एक आकृतीबंध आहे. फाईव्ह अंगणवाडी, प्री स्कूल, बालवाडी यांसाठी तीन वर्ष, वय तीन ते सहा, इयत्ता पहिली दुसरीसाठी सहा ते आठ वय वर्ष. थ्री प्लस टू वर्षे हा टप्पा तीन ते आठ वर्षापर्यंतच्या मुलांसाठी आहे. क्रीडा व विविध उपक्रमांच्या माध्यमातूनच मुले शिकतील. यासाठी एन सी आर टी आराखडा तयार करेल. हा टप्पा दोन भागात असेल. पहिला, तीन ते सहा वर्षापर्यंतची मुले अंगणवाडी, शाळापूर्व किंवा बालवर्गात जातील. जागतिक स्तरावर हे वय मुलांच्या मानसिक विकासासाठी महत्त्वाचे मानले गेले आहे. तर सहा ते आठ वर्षाच्या वयात मुले पहिली दुसरी इयत्तेत शिकतील. इयत्ता तिसरी ते पाचवी तीन वर्ष, वय आठ ते अकरा. प्राथमिक वर्ग तीन वर्ष, यात आठ ते अकरा वर्षाची मुले असतील. ती क्रीडा व तपासणी या पद्धतीने शिकतील. संवादासाठी वेगळे वर्ग असतील. यापुढे प्लस थ्री सहावी ते आठवी याविषयी आपण स्क्रीनवर माहिती पाहूया. उच्च प्राथमिक पूर्व माध्यमिक स्तर तीन वर्ष, वय वर्ष अकरा ते चौदा, इयत्ता सहावी ते आठवी. हा टप्पा विषय आधारित शिक्षणावर लक्ष केंद्रित करेल, ज्यामध्ये संकल्पनात्मक समज आणि विश्लेषणात्मक कौशल्य विकसित करण्यावर लक्ष केंद्रित केले जाईल. विज्ञान, गणित, कला, सामाजिक शास्त्र आणि मानवता यांसारख्या विषयांचे प्रायोगिक ज्ञान दिले जाईल. शिवाय यामध्ये भावनिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, भौगोलिक, प्राकृतिक इत्यादी गोष्टी गोष्टीचे ज्ञान दिले जाईल. शिवाय त्यांच्या आकलनास मदत होणार आहे.
माध्यमिक स्तर चार वर्ष, वयवर्ष चौदा ते अठरा, इयत्ता नववी ते बारावी. हा टप्पा बहुविद्याशाखीय अभ्यासावर केंद्रित असेल, ज्यामध्ये व्यावसायिक आणि शैक्षणिक दोन्ही कौशल्ये विकसित करण्यावर भर असेल. यामध्ये परीक्षा होताना सेमिस्टर पद्धतीने परीक्षा होणार आहेत. वर्षातून दोन मुख्य परीक्षा होणार आहेत. तेच आपण थोडक्यात आत्ता पाहूया. Five plus three plus three plus four. फाईव्हमध्ये जी सुरुवातीची बालकाचं वय वर्ष तीन झाल्यानंतर तीन ते आठ वर्षापर्यंतचा जो कालावधी आहे, त्यापुढील तीन वर्ष तिसरी ते पाचवी, त्यापुढील तीन वर्ष वर्ष सहावी ते आठवी आणि त्यापुढील चार वर्ष इयत्ता नववी ते बारावी अशी असतील. वय वर्ष तीनपासून अठरापर्यंत सर्व आकृतीबंध आहे. आत्ता आपण फरक समजून घेऊया. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणीसशे शहाऐंशी सध्या सुरू असलेले, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस जे नवीन येणार आहे, ज्याची अंमलबजावणी दोन हजार वीस साली होणार आहे, त्याचा फरक पाहूया. याचे डॉक्टर कोठारी, डॉक्टर राममूर्ती या शिक्षण तज्ज्ञांच्या शि शिफारसीवर आधारित राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस याचे अध्यक्ष प्रथमच शास्त्रज्ञ होते, त्यांचं नाव कस्तुरी रंगन. आकृतीबंध, पहिला आकृतीबंध दहा प्लस दोन होता, आत्ता आकृतीबंध पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार आहे. पूर्व प्राथमिक शिक्षण अंगणवाड्यामधून मिळत होतं, परंतु या धोरणानुसार पूर्व प्राथमिक शिक्षण शिक्षण हा प्राथमिक शिक्षणाचा एक भाग होणार आहे. वयवर्ष सहा पूर्ण झाल्यानंतर प्राथमिक शाळेत प्रवेश मिळत होता. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार वयवर्ष तीन पूर्ण झाल्यानंतरच प्राथमिक शाळेत प्रवेश मिळणार आहे. याचाच अर्थ बालवाडी, अंगणवाडी प्राथमिक शाळेला जोडल्या जाणार आहेत. पूर्वी त्रिभाषा सूत्रांचा अवलंब होत असे, परंतु आत्ता इयत्ता पाचवीपर्यंत मातृभाषेतूनच शिक्षण मिळणार आहे. माध्यमिक शिक्षण नववी ते दहावी व उच्च माध्यमिक शिक्षण अकरावी ते बारावी आहे सध्या सुरू, परंतु राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार माध्यमिक शिक्षण इयत्ता नववी ते बारावी असणार आहे.
दहावी बारावीच्या गुणपत्रकात गुणांना महत्त्व असे, परंतु राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार दहावी बारावीच्या गुणपत्रकात कौशल्य व क्षमता विभागांचा समावेश असेल. प्राथमिक शिक्षण पात्रतेसाठी दोन वर्षाचा डी एडचा व माध्यमिक शिक्षकांसाठी बी एडचा अभ्यासक्रम असे, परंतु आत्ता नवीन धोरणानुसार चार वर्षांसाठी बी एडचा अभ्यासक्रम एकत्रित असणार आहे. केवळ शिक्षकांमार्फत मूल्यांकन होत असे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थी स्वतः व शिक्षक मूल्यांकन करणार आहेत, त्यामुळं या धोरणाचा मुलांना फायदा होणार आहे. कला, क्रीडा, संगीत, योग, समाजसेवा यांचा एक्स्ट्रा करिक्युलम म्हणून समावेश होत असे, परंतु राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार हा अभ्यासक्रमाचा भाग असणार आहेत. एकावेळी एकाच शाखेचा अभ्यासक्रम करता येत होता, परंतु राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार एकावेळी विविध शाखांमधील विषयांचा अभ्यास करून पदवी प्राप्त करता येणार आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांना विषय निवडीचे स्वातंत्र्य राहणार आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणीसशे शहाऐंशीनुसार आर टी ई कक्षा सहा ते चौदा वर्ष होती, परंतु नवीन धोरणानुसार तीन ते अठरा वर्ष होणार आहे. यावर केंद्र शासनाचे नियंत्रण, त्यावेळेस त्या मंत्रिमंडळाला किंवा खात्याला नाव असं होतं केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालय, परंतु आता नामकरण बदललेलं आहे, केंद्रीय शिक्षण मंत्रालय असे आहे. यामध्ये शिक्षकांच्या बदल्याबाबत कोणतेही निधीत धोरण नाही. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये शिक्षकांच्या बदल्याबाबत बदल्या न करण्याची शिफारस आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमुळे होणारे बदल किंवा होणारे फायदे. माहिती तंत्रज्ञान विकास व कौशल्य आणि संशोधनास चालना देणाऱ्या शिफारशींचा समावेश झालेला दिसून येतो. अठरा वर्षापर्यंत सक्तीचे व मोफत शिक्षण मिळेल, गळती कमी होईल, हा एक फायदा असणार आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी. शिक्षण प्रक्रिया केंद्रस्थानी ठेवून अंमलबजावणी केली जाईल. पूर्व प्राथमिक ते उच्च माध्यमिक शिक्षण एकीकृत शिक्षणाचा भाग होणार आहेत.
शिक्षकांच्या मनातील भीती कमी झाल्यामुळे अस्थिरता राहणार नाही. अंगणवाड्या प्राथमिक शाळांना जोडल्या जातील. पूर्ण प्राथमिक शिक्षण व प्राथमिक शिक्षण एकाच छताखाली एकाच व्यवस्थापनाकडून मिळेल. विद्यार्थ्यांवरील बौद्धिक ताण कमी होऊन संबोध संकल्पना स्पष्ट होण्यास मदत होईल. शिक्षण अधिक आनंददायी होईल. इयत्ता नववीमध्येच प्रवेश घेतल्यानंतर विद्यार्थी आपल्या आवडीनुसार शाखा निवडू शकणार आहेत. प्रात्यक्षिक व प्रत्यक्ष अध्यापनाच्या अनुभवाचा समावेश असल्यामुळे कुशल व प्रशिक्षित शिक्षक मिळणार आहेत. साचेबंदपणा दूर होऊन विद्यार्थ्यांच्या क्षमता व आवडीनुसार शिक्षण मिळणार. सर्वांगीण व व्यापक मूल्यमापनास चालना मिळेल. केवळ बौद्धिक विकास न होता सर्वांगीण विकासास चालना मिळेल.